आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
निसर्गात कंदमुळे देणाऱ्या अनेक वनस्पती आहेत. अनेक कंदमुळांच्या वनस्पती ह्या रानावनात, जंगलात वाढतात. अशा रानकंद वनस्पतीबाबतचे पारंपरिक ज्ञान वनवासी, आदिवासी आणि कोकणवासियांच्याकडे आहे. अशा प्रकारच्या विविध रानकंदमुळांची ओळख आणि त्यांचा आहारातील वापर याबाबतची माहिती शहरवासियांना आणि खेड्यापाड्यातील ग्रामस्थांना व्हावी, शेतकऱ्यांनी त्यांची लागवड त्यांच्या शेतात करण्याच्या हेतूने निसर्ग अंकुर यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर we care आणि NGO compassion 24 या संस्थेच्या आयोजनातून तसेच श्री शाहू छत्रपती शिक्षण संस्था, garden club Kolhapur, youth annex, Inner Wheel club of Kolhapur, millennials, Rotaract Kolhapur zone या संस्थांच्या सहकार्याने शनिवारी आणि रविवारी दिनांक 20 आणि 21 रोजी 2024 रोजी 70हून अधिक कंदमुळांचे आणि 160हून अधिक औषधी वनस्पतींचे माहितीपूर्ण प्रदर्शन कोल्हापुरातील शहाजी कॉलेज, दसरा चौक येथे आयोजित करण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन खासदार धनंजय महाडिक आणि शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर VN Shinde यांच्या हस्ते होणार असून जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित, अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे, गडहिंग्लजचे प्रांताधिकारी बाबासाहेब वाघमोडे, शिवाजी विद्यापीठाचे माजी प्रभारी कुलगुरू डॉक्टर DR More यांच्या विशेष उपस्थितीत हा प्रदर्शनाचा सोहळा पार पडणार आहे, अशी माहिती NGO compassion 24 Kolhapur we केअरचे अध्यक्ष मिलिंद धोंड यांनी पत्रकार परिषदेत दिली. अगदी पुरातन पौराणिक काळापासून मानव कंदमुळांचा अन्न म्हणून वापर करत आला आहे. शतावरी, अमरकंद, सफेद मुसळी, पेनवा इत्यादी वनस्पतींच्या कंदाचा औषधात वापर करतात. गाजर, मुळा, बीट, आले, हळद, कांदा, लसूण इत्यादी वनस्पतींच्या कंदाचा आपण आपल्या आहारात वापर करतो. अळू, कमळं, सुरण हे कंदही भाजीसाठी वापरतात. साबू कंदापासून साबुदाणा तयार करतात. मानवी आहारात उपयुक्त असणाऱ्या अशा बहुतांश कंदवर्गीय वनस्पतींची शेतात लागवड केली जाते. या प्रदर्शनात सताप, गुगुळ, कुसर, कोष्ट, कोलिजन, लक्ष्मीतरू, सागरगोटा, बेडकीपाला, अक्कलकारा, दमवेल, काजरा या दुर्मिळ अशा औषधी वनस्पती तसेच कणगा, काटेकणग, कोराडू, करांदा, वराहकंद, वासकंद, पासपोळी, शेंडवेल, आळसी, शेवळा, सुरण या वनस्पतींची कंदमुळे, कंदिका आणि कंदक तसेच मोठा कासार अळू, काळा अळू, हिरवा अळू, पांढरा पेरव, उंडे, शेडवाळे असे अंकूचे विविध प्रकार आणि त्यांचे कंद, त्याचबरोबर काळी हळद, आंबे हळद यासारखे हळदीचे विविध प्रकार व त्यांचे कंद इत्यादी अशा प्रकारच्या सुमारे 70हून अधिक प्रकारच्या कंदांच्या जाती प्रजातींची मांडणी या प्रदर्शनात केली जाणार आहे, अशी माहिती निसर्ग अंकुर संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर मधुकर बाचुळकर यांनी दिली. एकूण 70 कंदांच्या प्रकारांपैकी 15 ते 20 प्रकाराचे कंद विक्रीसाठी उपलब्ध असून सुमारे 6 ते 7 प्रकाराच्या कंदांच्या पाककृती बाबतची माहिती ही सर्व उपस्थितांना या प्रदर्शनात दिली जाणार आहे. यावेळी हौशी खवय्यांना कंदापासून तयार केलेल्या विविध पदार्थाची चवही चाखता येणार आहे. प्रदर्शनात ठेवण्यात येणाऱ्या कंदांचे संकलन प्रामुख्याने कर्नाटकातील जोयडा, Maharashtra तील बेल्हे, पुणे व गगनबावडा, कोल्हापूर आणि एका भागातून करण्यात येणार आहे. Let's get back to our roots या ब्रीदवाक्याचा अंगीकार करून आपल्या मातीत वाढणाऱ्या रोगप्रतिकारक शक्ती वाढवणाऱ्या आरोग्यवर्धक कंदमुळांची माहिती घेऊन चौकस आहारातून सुदृढ पिढी घडवण्यासाठी विद्यार्थी, आबालवृद्ध तसेच सर्व नागरिकांनी एकमेव वैशिष्ट्यपूर्ण प्रदर्शनाचा लाभ घ्यावा, असे आवाहनही मिलिंद धोंड यांनी केले आहे. Garden Club Kolhapur, Rotaract Kolhapur zone, Sau Manjiri Kapdekar cooking classes, Inner Wheel Club of Kolhapur Millennials, Youth Annex आणि बुईकेजर हेल्पलाईन या संस्थांच्या मोलाच्या सहकार्याने हे प्रदर्शन पार पडणार आहे. हे प्रदर्शन सर्वांसाठी खुले असून प्रवेश विनामूल्य आहे. 20 जानेवारी रोजी सकाळी 11 ते रात्री 8 पर्यंत हे प्रदर्शन खुले राहणार आहे. 21 जानेवारी 2024 सकाळी 10 ते सायंकाळी 5 पर्यंत खुले राहणार आहे. पत्रकार परिषदेस मिलिंद धोंड, निसर्ग अंकुर संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर मधुकर बाचुळकर, उपाध्यक्ष प्राचार्य doctor Ashok Wali, project chairman Sushant Takkalki, co chairman Amruta Vasudevan, gardens क्लबच्या अध्यक्षा पल्लवी कुलकर्णी, मंजिरी कपडेकर, सुशील रायगांधी, अभिजित पाटील, आरती रायगांधी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
Nisarga Ankur Kolhapur, Kolhapur We Care, NGO Compassion 24, Gardens Club of Kolhapur, Inner Wheel Club of Kolhapur Millennials, Rotaract Club Kolhapur Zone, Helpline आणि मंजिरी कपडेकर क्लासेस, युथ ॲनेक्स ह्या संस्थेच्या संयुक्त विद्यमाने आपण 20 आणि 21 जानेवारी रोजी शहाजी कॉलेज कोल्हापूर इथे कंदमुळांचं व औषधी वनस्पतींचं एक भव्य प्रदर्शन भरवतोय. Maharashtra तलं सगळ्यात मोठं हे प्रदर्शन असेल. इथे साधारण 70हून अधिक कंदमुळांचं चा डिस्प्ले असेल आणि 160हून अधिक औषधी वनस्पतींचा डिस्प्ले इथे असेल. त्याबरोबरच त्याचं सगळं माहितीपत्र आणि त्याच्याबद्दल सगळी डिटेल माहिती या कंदमुळांची तिथे, कंदमुळांची व औषधी वनस्पतींची तिथे डिस्प्ले केली जाईल.
ह्या प्रदर्शनाच्या मागचा मुख्य हेतू एवढाच आहे की जास्तीत जास्त लोकांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. जास्तीत जास्त लोकांनी स्वतःच्या दैनंदिन जीवनामध्ये या वनस्पतींचं आणि या कंदमुळांचा वापर करावा आणि आपले पूर्वज, आपले जे आधीची लोकं होती ती जास्तीत जास्त वर्ष कशी जगत होती, निरोगी कशी जगत होती, ह्याचा जो वारसा आहे हा आपल्या पुढच्या जनरेशनपर्यंत पोचवावा, हेच याच्या मागचा उद्देश आहे. आणि मी विनंती करतो सर्वच लोकांना की त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात इथे व्हिजिट करावं आणि याची भरपूर माहिती, प्रसार व वापर वाढावा या दृष्टीने प्रयत्न करावा.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.